Shree swami samarth. आज आपण हळदीचे लेपन करणार आहोत. आपण एक वाटी घ्यायचं, त्यात थोडी आपण हळद टाकायची आणि त्यात नंतर गंगाजल टाकून घ्यायचं आपलं थोडंसं. आपल्या घरात सुख समृद्धी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा लेपन करून घ्यायचा आहे. हे बघा, असं गंगाजल टाकायचं. त्यानंतर आपण हे गो गोवर्धन अर्क टाकायचं आणि थोडंसं ते एक टीस्पून गोवर्धन अर्क टाकायचं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. असं पातळ छान करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कसं उंबरठ्यावर छान लावता येते. हे बघा, असं स्पूननं किंवा हातानं तुम्ही कसंही लावून घ्या. असं पूर्ण आपण उंबरठा भरून उंबरठ्यावर लावून घेऊयात एकदम असं मस्तपैकी छान. बघा तुम्ही करून घरात खूप छान असं एक पॉझिटिव्ह वातावरण येते. त्याच्यामुळं हळदीचं व्यवस्थित चांगलं लेपन करून घ्यायचं आपण भरून अशी एकदम मस्तपैकी. आता त्यानंतर आपण तिच्यावरती रांगोळी काढून घेऊयात अशी आपली. ही कशी माझी आधीची चांदीचे स्वास्तिक आहेत, परत ती पादुकाही आहेत म्हणजे लक्ष्मीचे. आपण असं रांगोळी काढून घेऊयात. आता घरात इतकी पॉझिटिव्ह येते ना, तुम्ही करून तरी बघा. मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा दररोज जरी केलं तर चालतंय, पण नाही जरी झालं आपल्या घराच्या कामामुळं तरी मंगळवार आणि शुक्रवार तरी करून घ्यायचं, अमावस्या पौर्णिमा अशी. आता हळदी कुंकू घालायचं थोडं, असं कुंकू हळदी लावून घ्यायचं परत आपल्या ह्याला उंबरठ्याला. आता असं मस्तपैकी आपलं झालं लेपन लावून व्यवस्थित. आता आपण इथं खाली अशी रांगोळी काढून घेऊयात दारासमोर. खूप पॉझिटिव्ह वाटतंय, खूप मस्त वाटतंय. तुम्ही करून तरी बघा, घरात एक आनंदाचं असं वातावरण येते. आपण आता रांगोळी घालून घेऊयात मस्तपैकी. असं माझ्याकडे ते रांगोळीचा साचा आहे, मी त्यानंच काढते वरती अशी रांगोळी. तुमच्याकडे दुसरं कोणतं असलं तर ते पण काढू शकता तुम्ही. असं छान वाटतं असं मस्तपैकी.
व्यवस्थित काढून घेऊयात रांगोळी अशी मस्तपैकी. तुम्हाला आता जशी डिझाईन काढायचं आहे काढून घ्या. माझ्याकडं नव्हता छापा, हा एकच होता म्हणून तेवढं काढलेला आहे. बघा आपली आता हे मस्तपैकी रांगोळी झाली अशी. आता आपण असे फुलं ठेवून घेऊयात. इतकं मन प्रसन्न वाटतंय, पॉझिटिव्ह असं वातावरण एकदम छान वाटतंय आपल्याला घराकडे पाहिल्यानंतर. बघा असं सगळं रांगोळी वगैरे झालं आपलं. आता आपण दिवे दिवे ठेवूयात असे. असे मस्तपैकी दिवे ठेवलेले आहेत. आता बघा हे आपलं धूप दीप केलं, अशी झाली ही उंबरठ्याची पूजा मस्तपैकी. बघा तुम्ही करून खूप पॉझिटिव्ह येते, एकदम मस्त अशी आहे बघा. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.